आठ ईव्हीएम ठाण्यात भंगार सामनात सापडल्याने खळबळ. ईव्हीएमवर देशभरात दावे प्रतिदावे सुरू असताना व याबाबतच्या सर्व याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. त्याचवेळी ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चक्क भंगार सामनात आठ ईव्हीएम सापडल्या. स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरी खाली काही रिकाम्या खोल्या आहेत. त्यातील एका खोलीचा दरवाजा तुटल्याने तो दुरुस्त करण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक विभागाचे कर्मचारी व राजकीय पक्षांचे पदाधिकारी तेथे गेले असता एका ट्रकमधून ही आठ ईव्हीएम हस्तगत करण्यात आली. मात्र खोलीत तब्बल तीनशे पन्नास ट्रक असून मनुष्यबळाअभावी त्याची तपासणी झालेली नाही. कदाचित या अन्य ट्रकमध्ये ईव्हीएम असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे यावेळी उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचं म्हणणं आहे. स्टेडियममधील जिमखान्याखालील खोलीत ईव्हीएम आढळले आहेत. ठाणे जिल्ह्यात शंभर ईव्हीएम आले तर शंभर ईव्हीएम मॅच करून जिल्हाधिकारी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांच्या हातात द्यावे लागतात. असे असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात ईव्हीएम राहिले कसे? ही कुठली ईव्हीएम आहे? दोन हजार चौदा पासून ठेवलेल्या या ईव्हीएमकडे कोणाचे लक्ष कसे गेले नाही? यामुळे ईव्हीएम बदलले जातात या शंकेला पुष्टी मिळते. ठाणे महापालिकेच्या कोंडदेव स्टेडियममधील खोलीची राजकीय पक्षांना पूर्वसूचना देऊन राजकीय प्रतिनिधींच्या सक्षम खोलीची तपासणी केली. जुन्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद निवडणुकीचे साहित्य, लिफाफे तसेच एका ट्रकमध्ये ईव्हीएम आढळली. याबाबत सविस्तर अहवाल मुख्य निवडणूक अधिकारी यांना सादर केला आहे. दरवाजाची दुरुस्ती करून दरवाजा सीलबंद केला. पोलीस बंदोबस्त पूर्ववत केला. वापरात नसलेला गोदामाचा व लोकसभा निवडणूक प्रक्रियेचा काहीही संबंध नाही. या प्रक्रियेचे चित्रीकरण केलं आहे.